नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये नीट युजी दोन हजार पंचवीस ची एक्झाम झाल्यानंतर खूप पालकांनी आम्हाला या ठिकाणी संपर्क केला, खूप विद्यार्थ्यांनी देखील आम्हाला संपर्क केला. याच्यामध्ये विद्यार्थी आणि पालकांच्या ज्या शंका होत्या या शंकेचं निरासन करण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रामुख्यानं ह्याच शंका होत्या की सर एक्झाम खूप हार्ड होती, पेपर खूप अवघड गेला, पेपर अवघड गेला सर, आमचे अँसर की वाईज मार्क्स शंभर येत आहेत, दोनशे येत आहेत, काही विद्यार्थ्यांचे साडेतीनशे चारशे पर्यंत मार्क्स येत आहेत. तर आम्हाला नेमकं सर कुठलं कॉलेज मिळेल, आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का नाही, बीएमएस साठी क्वालिफाईंग कट ऑफ मार्क कितीपर्यंत राहतील, या सर्व शंका पालकांनी आमच्यापाशी उपस्थित केल्या. या सर्व शंकेचं निरासन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे आपले अपडेटेड व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे व पालकांनी देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जे तुमचं ऍडमिशन होणार आहे ते तुमच्या मार्कावर ऍडमिशन न होता तुमच्या ऑल इंडिया रँकवर किंवा तुमच्या state merit list S M L रँकवर तुमचं काय होणार आहे, ऍडमिशन होणार आहे. त्यामुळं मार्क तुम्हाला आता किती येत असतील याच्याशी तुम्ही आत्तापासूनच तुम्ही डिमोटिवेटेड न होता तुमचा ऑल इंडिया रँक जो येणार आहे किंवा स्टेट मेरिट लिस्ट जी येणार आहे त्याच्यावर तुमचं या ठिकाणी ऍडमिशन काय आहे अवलंबून आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पॅनिक न होता पूर्ण व्हिडिओ आमचा आजचा तुम्ही या ठिकाणी बघायचा आहे. सर्वप्रथम सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना मला हे सांगायचं आहे, नीट दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांची या ठिकाणी आपल्याकडे ऑफिशियल आकडेवारी एनटीएच्या पेजकडून आपण डाउनलोड केलेली आहे. ती आकडेवारीनुसार साधारणतः दोन हजार तेवीस मध्ये वीस लाख एकोणसाठ हजार विद्यार्थ्यांनी नीट युजी दोन हजार तेवीस चा फॉर्म भरलेले होते. नीट दोन हजार चोवीस मध्ये चोवीस लाख साठ हजार विद्यार्थ्यांनी काय केलं होतं, नीट दोन हजार चोवीस ची एक्झामिनेशनचा फॉर्म भरला होता आणि एक्झामिनेशन दिली होती. त्याच्या कंपॅरिझन मध्ये तेवीसच्या कंपॅरिझन मध्ये चोवीस मध्ये साधारणतः साडेचार लाख विद्यार्थ्यांचे फॉर्म या ठिकाणी वाढले आहे. पण दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पंचवीस मध्ये वीस लाख ऐंशी हजारच विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार चोवीस चे फॉर्म भरलेले आहेत. त्यातली त्र्याण्णव टक्के विद्यार्थ्यांनी फक्त नीट युजी ची परीक्षा दिलेली आहे. म्हणजे साधारणतः साडे एकोणीस लाख विद्यार्थ्यांनी नीट युजी दोन हजार पंचवीस ची एक्झामिनेशन दिलेली आहे. म्हणजे साडेचार लाख विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी परीक्षा दिलेली नाहीये. तर ऍज कम्पेअर टू the दोन हजार ट्वेंटी फोर टू दोन हजार ट्वेंटी थ्री दोन हजार पंचवीस मध्ये नीट युजी दोन हजार पंचवीस ची एक्झाम दिलेली विद्यार्थ्यांची संख्या देखील कमी आहे.
आता आपण पेपर अनालिसिस करूया. पेपर अनालिसिस केल्यानंतर नीट दोन हजार तेवीस ची जी एक्झाम होती ती मीडियम स्वरूपाची एक्झामिनेशन झालेली होती. नीट दोन हजार चोवीस ची जी एक्झाम होती ते अतिशय सोप्या सोप्या पद्धतीची एक्झाम झालेली होती. पण दोन हजार पंचवीस ची जी नीटची एक्झाम झालेली आहे त्याची लेवल हार्ड लेवल होती. त्यामुळं ह्या वर्षीचा नीट युजीचा जो कट ऑफ आहे एमबीबीएस साठी जरी असेल किंवा बीएमएस साठी जरी असेल तर तो खूप कमी येणार आहे. त्यामुळं पालकांनी इथं घाबरण्याचं काही कारण नाहीये. आपण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस च देखील क्वालिफाईंग पर्सेंटेज या ठिकाणी आणलेलं आहे. क्वालिफाईंग पर्सेंटेज जे होतं ते दोन हजार चोवीसचं आणि दोन हजार तेवीसचं ते खालीलप्रमाणे आहे. दोन हजार तेवीस मध्ये ओपन साठी आणि ईडब्ल्यू एस साठी एकशे सदोतीस मार्क असणारा कॅन्डिडेट क्वालिफाय झालेला होता नीट युजी दोन हजार तेवीस मध्ये. तोच दोन हजार चोवीस मध्ये ओपन साठी एकशे चौसष्ट, ईडब्ल्यू एस साठी एकशे चौसष्ट मार्क असणारा विद्यार्थी या ठिकाणी काय झालेला होता, क्वालिफाय झाला होता. ओबीसी साठी एकशे सात, एस सी एकशे सात, एस टी एकशे सात असे दोन हजार तेवीस मध्ये कॅन्डिडेट क्वालिफाय झालेले होते. तेच O B C, S C, S T ह्या कॅटेगरीतील दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकोणतीस मार्क ज्या विद्यार्थ्यांना आहेत ते एकशे एकोणतीस मार्क असणारे विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय झाले होते नीट युजी दोन हजार चोवीस मध्ये. तर दोन हजार तेवीस मध्ये बघू शकता एकशे सदोतीस ला ओपनचा क्वालिफाय झाला होता, तर इकडे दोन हजार चोवीस मध्ये एकशे चौसष्टचा विद्यार्थी नीट युजी दोन हजार चोवीस ची एक्झाम क्वालिफाय झाला होता. नीट दोन हजार चोवीस मध्ये काही कॉलेजेस हे राऊंड थ्री नंतर आले किंवा काही कॉलेजेसचे ज्याच्यामध्ये A double two C triple थ्रीचा जो राऊंड असतो आपला आयुषचा, त्या आयुषच्या राऊंडमध्ये काही विद्यार्थ्यांचा किंवा काही कॉलेजेसचे सीटचा इंटेक फुलफिल झाला नव्हता. त्यामुळे एनटीएनं दोन हजार चोवीस मध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया सुद्धा डिक्रीज केला होता, म्हणजे कमी केला होता. त्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकतीस मार्क असलेले विद्यार्थी ओपन आणि ईडब्ल्यू एस ची नंतर एनटीए ने क्वालिफाय केले. एकोणनव्वद मार्क असलेले O B C, S T, S C आणि एस टी या कॅटेगरीतील जेवढे विद्यार्थी आहेत ते एकोणनव्वद मार्कावर त्यांनी काय केले होते, क्वालिफाय केले होते. म्हणजे हा क्वालिफाईंग जो कट ऑफ आहे तो एवढ्यापर्यंत खाली गेलेला होता. साधारणतः अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पंधरा टक्क्याने हा कट ऑफ काय केला होता, कमी केला होता. त्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये एक्झाम एवढी सोपी जाऊन सुद्धा क्वालिफाईंग कट ऑफ एवढा कमी झाला होता. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये जो क्वालिफाईंग कट ऑफ आहे त्याचा आपण व्हिडिओ आधी बनवलेलाच आहे, तरी पण त्याच्यामध्ये थोडे चेंजेस करून आपण आता दोन हजार पंचवीसचा जो क्वालिफाईंग कट ऑफ आहे तो साधारणतः या रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी एकशे चाळीस मार्क असलेले विद्यार्थी क्वालिफाय होऊ शकतात आणि O B C, S C, S T या कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत रिझर्व्ह कॅटेगरीतील ते शंभर मार्क ज्या विद्यार्थ्यांना आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी काय होऊ शकतात, क्वालिफाय होऊ शकतात. आता हा झाला क्वालिफाईंग मार्काचा कट ऑफ. आता याच्यानंतर विद्यार्थ्यांची एकच शंका मला या ठिकाणी आली, ते म्हणजे सर बीएमएस कॉलेजसाठी महाराष्ट्रामध्ये आम्हाला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट बीएमएस कॉलेज असेल त्याच्यामध्ये साधारणतः किती मार्कापर्यंत आम्हाला ऍडमिशन मिळू शकतं, तर त्याचीही शंका आपण विद्यार्थ्यांची या ठिकाणी दूर करणार आहोत. साधारणतः आपला जो प्रिडिक्टेड कट ऑफ आहे त्याच्यानुसार ओपनसाठी तीनशे तीस मार्क असलेले विद्यार्थी, तीनशे तीस ते तीनशे पन्नास मार्क असलेले विद्यार्थी हे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी या ठिकाणी इलिजिबल होतील. ओबीसी साठी तीनशे वीस ते तीनशे चाळीस मार्क असणारे विद्यार्थी यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. एससीबीसी साठी तीनशे दहा ते तीनशे तीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेज मिळेल. एससीबीसी झाल्यानंतर एससी साठी दोनशे चाळीस ते दोनशे ऐंशी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल. एसटी साठी दोनशे वीस ते दोनशे तीस मार्क असणारे विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेज मिळेल. बीजी साठी दोनशे साठ ते दोनशे ऐंशी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल. एनटी साठी दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एनटीबी साठी त्यांना गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेज मिळेल. एनटीसी साठी दोनशे चाळीस ते दोनशे साठ मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळेल बीएमएसचं. आणि एनटीडी साठी दोनशे पंचेचाळीस ते दोनशे पासष्ट मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेज मिळेल. त्याचबरोबर प्रायव्हेट बीएमएस कॉलेज जे आहेत किंवा semi government B M S college आहे याचा देखील कट ऑफचा आपण या ठिकाणी अनालिसिस करूया. ओपनसाठी दोनशे पन्नास दोनशे ऐंशी ते तीनशे दहा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. ओबीसी साठी दोनशे सत्तर ते दोनशे तीनशे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळेल. एससीबीसी साठी दोनशे साठ ते दोनशे ऐंशी मार्काच्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स असतील त्यांना या ठिकाणी प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळेल. एससी साठी दोनशे वीस ते दोनशे चाळीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळेल. एसटी साठी एकशे साठ ते दोनशे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळेल. व्हीजे साठी दोनशे चाळीस ते दोनशे पंचावन्न मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना बी प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळेल. एनटीबी साठी दोनशे पंचावन्न ते दोनशे सत्तर मार्क, एनटीसी साठी दोनशे वीस ते दोनशे चाळीस मार्क आणि एनटीडी साठी दोनशे तीस ते दोनशे पंचेचाळीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट बीएमएस कॉलेज मिळेल. हा होता महाराष्ट्रासाठीचा कट ऑफ. जे विद्यार्थ्यांना शंभर पेक्षा जास्त मार्क पडतील कॅटेगरीच्या आणि ओपन साठी ओपन आणि ईडब्ल्यू एस मधल्या विद्यार्थ्यांना ज्यांना मार्क एकशे तीस किंवा एकशे चाळीस पेक्षा जास्त मार्क पडतील अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्राबाहेर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, वरी उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बिहार, पंजाब अशा राज्यांमध्ये शंभर टक्के या ठिकाणी बीएमएस कॉलेज मिळून जाईल. त्यामुळे पालकांनी या ठिकाणी घाबरून जायची काही गरज नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमी मार्कामध्ये तुमचं बीएमएस कॉलेजला नंबर लागू शकतो. हा कट ऑफ होता. कट ऑफचा आपण हे प्रिडिक्शन केलं होतं, पाच ते दहा मार्क मागे किंवा पाच ते दहा मार्क पुढे अशा पद्धतीनं हेच रेंजमध्ये या ठिकाणी हे कॉलेजला आपल्याला ऍडमिशन मिळण्याचे चान्सेस आहेत.
अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्सला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आता आपली पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्या पालकांना वाटतं की आम्हाला त्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे, अशा पालकांनी आमचा स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करून आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे. गॅरंटेड तुम्हाला जर तुम्ही फक्त नीट क्वालिफाय असाल तर तुम्हाला गॅरंटेड बीएमएस कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि तुम्हाला जर अबोव पर्सेंटेज मार्क असतील तर तुम्हाला गॅरंटेड एमबीबीएस कॉलेज मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. आशा करतो की तुम्हा सर्वांना आमचा हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर सर्वांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घाबरून जाऊ नका. जोपर्यंत आम्ही आहोत, आमचा एकच ब्रीद वाक्य आहे, तुम्ही फक्त नीट क्वालिफाय करा, डॉक्टर करण्याची जबाबदारी पूर्णपणे आमची आहे. ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.